साताऱ्याच्या रणांगणात नेत्यांच्या वर्चस्वाची आग. सातारा जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकीचा हा महासंग्राम आता केवळ स्थानिक उमेदवारांपुरता मर्यादित राहिलेला नाही, तर जिल्ह्याच्या राजकारणातील प्रभावी नेत्यांच्या प्रतिष्ठेची आणि वर्चस्वाची ही निर्णायक लढाई बनली आहे. एकेकाळी एकत्र असलेले राजेगट आज अंतर्गत संघर्षाच्या आणि निष्ठावानांच्या बंडखोरीच्या गर्तेत सापडले आहेत, ज्यामुळे साताऱ्याचे राजकीय चित्र अधिकच तापले आहे. सातारा नगरपालिकेच्या खेळात सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी अत्यंत विचारपूर्वक आपली चाणक्यनीती वापरत आपला मोहरा पुढे सरकवला, ज्यामुळे खासदार उदयनराजे भोसले कोणती नवी चाल करतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आणि जर दोन्ही राजे खऱ्या अर्थाने एकत्र आले तर राष्ट्रवादीचे नेते शशिकांत शिंदे यांना या निवडणुकीत मोठीच टक्कर द्यावी लागणार आहे. इकडे फलटणमध्ये विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपला पारंपरिक राजकीय बाणा वापरून मोठी खेळी खेळली असली तरी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपले भाऊ दिलीपसिंह यांना थांबवून राष्ट्रवादीला सोबत ठेवत भाजप तोडीस तोड तयार असल्याचे दाखवून दिले आहे, ज्यामुळे फलटणची लढाई अत्यंत घनघोर होणार आहे. दुसरीकडे वईमध्ये आमदार मकरंद पाटील यांना त्यांच्याच लोकांनी दगा दिला आहे. त्यांनी संधी दिलेले लोक ऐनवेळी भाजपचे नेते जयकुमार गोरे यांच्या गळाला लागल्याचे दिसत आहे. वाईच्या घाटावर मकरंद पाटील विरुद्ध जयकुमार गोरे आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मदनदादा भोसले अशी थेट कुस्ती रंगत आहे. महाबळेश्वरमध्ये हा संघर्ष थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिंदे सेना विरुद्ध मकरंद आबांची फौज असा प्रतिष्ठेचा बनला आहे. तर पाचगणीत मकरंद आबांच्या सैन्याविरोधात पुन्हा एकदा लक्ष्मी कराडकर आव्हान देण्यासाठी सज्ज झाले आहेत. त्याचबरोबर मेढा नगरपालिकेमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या समर्थकांमध्ये थेट राजकीय जंग सुरू झाला आहे. कराडमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण, भाजपचे अतुलबाबा भोसले, पालकमंत्री शंभूराज देसाई आणि राष्ट्रवादीचे बाळासाहेब पाटील या सर्व दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मलकापूरमध्येही अतुलबाबा, पृथ्वीराज चव्हाण आणि उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्यातच मुख्य लढाई असून रहिमतपूरमध्ये आमदार मनोज घोरपडे, नितीन काका पाटील आणि सुनील माने यांच्यात अंतर्गत संघर्षही पाहायला मिळत आहे. म्हसवडमध्येही भाजपचे आमदार जयकुमार गोरे, प्रभाकर देशमुख, अनिल देसाई, शेखर गोरे, अभय जगताप आणि प्रभाकर घारगे यांच्यासारख्या अनेक नेत्यांच्या राजकीय भविष्याची परीक्षा याच निवडणुकीतून होणार आहे. या सर्व पालिका निवडणुकांनी जिल्ह्याच्या राजकारणात मोठीच उलथापालथ घडवून आणली असून ही लढाई आता जिल्ह्याच्या नेत्यांमध्ये असलेल्या वर्चस्वाची अंतिम परीक्षा ठरली आहे.
या संपूर्ण राजकीय पार्श्वभूमीवर साताऱ्याच्या राजकारणात कोणते नवीन समीकरण तयार होऊ शकते याबद्दल तुम्हाला अंदाज काय असेल तो नक्कीच कमेंटमध्ये सांगा.